नमस्कार मित्रांनो, मी कान्हे यादव पाटील. आज दिनांक चार सप्टेंबर दोन हजार चोवीस. आज एका हळदीच्या प्लॉटवर आलेला आहे मित्रांनो. तर आपण बघू शकता, हा ऑर्गॅनिकचा प्लॉट आहे आणि ऑर्गॅनिक प्रोडक्ट वापरल्यामुळे मित्रांनो तुम्ही बघू शकता एक पानाची जाडी, लांबी आणि रुंदी मित्रांनो बघू शकताय. आणि निघणारा फुटवा पण कसा जोमात निघतोय मित्रांनो. चांगल्या प्रकारे आज ग्रोथ हळदीचा पूर्णपणे प्लॉट आपल्या कंपनीचे ऑर्गॅनिक प्रोडक्ट वापरून मित्रांनो आज चांगल्या प्रकारे एक गिरनरी अशी झाली मित्रांनो. आणि फुटव्याची संख्या पण मित्रांनो आज बऱ्याचपैकी हळूहळू येते मित्रांनो. तर चांगल्या प्रकारे एक मित्रांनो प्लॉट हा जबरदस्त बसलेला आहे मित्रांनो. तर ऑर्गॅनिकचे प्रोडक्ट वापरून मित्रांनो आपले रासायनिक खत वीस टक्के या पहिल्याच वर्षी कमी करते आणि आपल्या उत्पादनात वीस ते तीस टक्के वाढ करते मित्रांनो. तर हा विश्वसनीय प्रोडक्ट ऑर्गॅनिक पोटॅशियम हुमेट आहे मित्रांनो. पोटॅशियम हुमेट असल्यामुळे आपल्या पिकांना गिरणारी बघू शकताय तुम्ही, कळा, पानाची लांबी, रुंदी, जाडी असा पूर्णच्या पूर्ण प्लॉट मित्रांनो बसलेला आहे. आणि रोग आतापर्यंत मित्रांनो कोणताच नाही. तर आपण थोडं मित्रांनो लक्ष करून आपण लक्षपूर्वक आपण ऑर्गॅनिक प्रोडक्ट एक एकर किंवा अर्धा एकर आपण एक गुंठा किंवा दोन गुंठेपासून सुरुवात करून विश्वास घे घेणे गरजेचे आहे मित्रांनो. इथंच थांबतो. माझा नंबर त्र्याण्णव पंचवीस पंच्याऐंशी शहाऐंशी चौऱ्याण्णव. धन्यवाद मित्रांनो.